मागच्या काही दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारांना भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा यासाठी सक्त आणि सक्त अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. तरीही राज्य सरकार असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे अधिकारी नेमणुकीला आहेत ते सुधारायचं नाव घेत नाहीत. मी आहे आता लातूर शहरातील ताज्जोद्दीन बाबा नगर या ठिकाणी आणि इथे एक महत्त्वाची घटना घडलेली आहे. एका 2 वर्षाच्या लहान मुलाला भटक्या कुत्र्याने हल्ला करून त्याला जखमी केलेला आहे आणि या संदर्भात या भागामध्ये मोकाट कुत्र्याच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आणि एक दहशतीचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. माझ्यासोबत काही नागरिक आहेत. क्या बताएंगे, क्या हुआ था, कितने साल का बच्चा है और क्या हुआ था?
2 साल का बच्चा रास्ते पे खेल रहा था, उधर से पागल कुत्ता एक आ गया. वो कुत्ते ने जो तो बच्चे को लेड़ाया, सिविल में लेके गए. वहाँ पर जो तो क्या इंतजाम करे, वहाँ पे 12 टाके बैठे, बच्चे के कल्ले को काटा, पैर को, मांडी को काटा. क्या इसका जो है तो सरकार ने इंतजाम करना और ध्यान रखना है बच्चों के वास्ते, वो पागल कुत्तों का इंतजाम करना.
अभी अपना जो ताज्जोद्दीन बाबा का एरिया है, Maharashtra Jivan News की ओर से हमने यहाँ का जो अविकसित भाग है उसके बारे में भी बहुत सारे न्यूज़ किए हैं. कुत्ते का तो मसला अभी चल रहा है, फिलहाल लोगों में एक दहशत का वातावरण भी है. इसके साथ साथ क्या समस्याएं हैं इस प्रभाग?
इस प्रभाग में जो है यहाँ पर बहुत सारे रोड के, नाली की प्रॉब्लम है और मच्छर है बहुत सारे और यहाँ पे बहुत गरीब लोग हैं, यहाँ पे सब लोग परेशान हैं यहाँ पे इस वजह से. और यहाँ पे 20 साल से जो है यहाँ पे रहे वाले लोग हैं, लेकिन कोई गवर्नमेंट जो है यहाँ पे आके देखने को तैयार नहीं है. कई निवेदन दिए अभी तक हमने वहाँ पर, महापालिका में निवेदन दिया आयुक्त के पास और यहाँ पर भी अपने आमदार भैया को भी दिए वाले हैं ये निवेदन.
अभी हाल ही का जो मसला हुआ है, बच्चों को कुत्ते ने काटा है, तो उसके ऊपर आप क्या करने वाले हैं?
बच्चे को जो है छोटे बच्चे जो है घर के बाहर जो है ना खेल रहे बच्चे छोटे और जो पागल कुत्ते जो है ना अचानक से आके बच्चे पे हमला कर दिया.
पागल कुत्ते
घर के सामने जो है ना बच्चा यहाँ पे खेल रहा है, छोटा मासूम बच्चा, और जो है घर के लोग अंदर बैठे वाले हैं, यहाँ बैठे वाले हैं काउंटर के अंदर, उनको पता नहीं है वो बच्चे के ऊपर हमला करे वाला. और कोई यहाँ पे गली में एक दो औरतें थे, उन्होंने देखे और उन्होंने देख के जो है ना पत्थर से इससे उससे मार के जो है ना वो बच्चे को बचा लिए. अगर 5-10 मिनट नहीं देखते थे तो वो कुत्ता फाड़ देता था बच्चे को. और जो है ना घर के उनके बच्चे की माता वगैरह अंदर ही थे, उनके नानी बच्चे के, तो वो उनको नहीं पता यहाँ पे बाहर जो है ना कुत्ते को हाड़ हाड़ बोल के हकाल रहे हैं, लेकिन उनको पता नहीं कि बोल रहे होंगे किसी को तो, लेकिन बच्चा भी जो है ना बोल नहीं पाया और मासूम बच्चा था छोटा, वो कुछ बोल नहीं पाया और वो बस बच्चे को जो है ना घोलस रहा कुत्ता वो.
छोटा बच्चा।
और अभी जो है ना यहाँ पे अपना स्कूल को जाते बच्चे सुबह में, तो स्कूल को जाने के लिए छोटे छोटे बच्चे ठंडी में निकलते जाने को और कुत्ते अचानक से आके हमला कर देते इनके ऊपर. छोटे छोटे बच्चे दिवाले रहते कुत्ते यहाँ पे जगह जगह पे, वो कोई गाड़ी के नीचे से आ रहे, अभी परसों 60 फीट के रोड पे जो है ना, गाड़ी के नीचे से कुत्ता आके जो है ना, एक हमारा रिश्तेदार जो है ना, मुंह पे से गिर गया एकदम.
तर ह्या ज्या काही घटना होत आहेत, तर या घटनेच्या संदर्भात उद्या, आता ही ताजी घटना आहे, उद्या तुम्ही आयुक्तांना भेटणार वगैरे आहात का किंवा काय आहे का म्हणजे डोक्यामध्ये त्या संदर्भात?
नाही, आता कसं आहे, एवढे लोक आता जेवढे जमा झाले तिथं, हे आता सकाळ झाली की आपल्या आपल्या कामावर जातात, कोणी बी दिसत नाही इथं.
म्हणजे एकदम मजूर
एकदम मजूर तबका आहे. सकाळी 8 वाजता गेले की संध्याकाळी 7 वाजता का 8 वाजता येणार इथं, बाकी काहीच नाही. इथं कुण्या गोष्टीची सुविधा नाही. व 5 वर्षाला एकदा हात जोडून मात्र येते मतदानाला, आम्हाला पहा, आम्हाला पहा. हे 20 वर्षाचं मतदान आहे इथं और 75% ह्या गल्लीतले जे आहेत तर काँग्रेसला आहे का 75%. आणि वार्ड पुन्हा फुटलं, वार्ड नंबर 6 मध्ये काही गेले. आता वार्ड फोडले, माणसं इकडे येऊन घरदार घेऊन राहिलेले इथं. इकडे आल्यापरी वार्ड नंबर 2 मध्ये त्या नेत्यापाशी गेले तर वार्ड नंबर तुमचा आमच्याकडनं आहे, त्यांच्याकडे गेले तर करू तर हा.
म्हणजे टोलवाटोलीचे उत्तर. तुम्ही इकडचे नाही, आम्ही तिकडचे नाही.
दोनदा तीनदा दोनदा तीनदा जे तर नारळ फोडलेले इथं काय
विकास कामाचं भूमिपूजन.
भूमिपूजन काम चालू करते.
इसका बजट आया था, लेकिन सिर्फ ये तीन दो नालियां बना के वो चले गए.
दोन आल्या.
उधर की भी एक बनाए और एक नहीं बनाए.
बर. तर आता बघा, निवडणुका आता आलेल्या आहेत म्हणजे जवळपास, तर त्यावेळेस तुम्ही सगळ्या प्रभागातल्या नागरिकांनी काय ठरवलंय, कुणाला म्हणजे काय मतदानावर बहिष्कार करणार आहात का अजून काय करणार, या समस्या नाही सुटल्या तर?
मतदान तर करायचं.
आता आमचं कसं आहे, जिथं ही आमचं रोड बनून त्यालाच मतदान करणार आम्ही, नाहीतर मतदान करायचं नाही आम्हाला.
आधी कुणी मग येऊन बोललेलं नाही का असं?
नाही.
नाही नाही.
हा.
फर्स्ट टाइम तुमचं साहेब आलेला.
आता हे पहिल्यांदा तुम्हीच आलेला आहो इथं.
ते बी
कचरा कुंड्याला कोणी गाडी घेऊन येत नव्हते. आम्ही स्वतः या नाली केले, नालीवर पाणी मारायला कुणी नाही. आम्ही स्वतः ज्याच्या त्याने घराच्या समोर पाणी मारायला.
मग नगरसेवक आणि महानगरपालिका प्रशासनाला इथं माणसं राहतात असं वाटतंय का, काय वाटतंय?
झोपलेले.
ना, फक्त टॅक्ससाठी.
माहित आहे. आहे तर मतदानासाठी आहेत ना बाबा.
टॅक्स घेणं आणि मतदान घेणं एवढंच आहे त्यांचं फक्त अधिकार.
मतदानासाठी.
मतदानासाठी आणि टॅक्स वसूल करण्यासाठी, दुसरं काय?
साठी सुद्धा.
बस, दुसरं काय?
घरपट्टी, नळपट्टी सर्व भरतो, लेकिन कधी गटारी काढत नाहीत ते, कधी कचऱ्याची गाडी येत नाही. आम्हाला प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मच्छर होते. लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे, हर घर में छोटे छोटे बच्चे उसके अंदर, लेकिन सब उसकी वजह से बीमार पड़ते हैं. वहाँ जाके देखो ना, पूरी झाड़ी है उसके अंदर, वो कोई देखता नहीं, कोई आता नहीं वहाँ पे.
चालू, एक लाईट बंद, ऐसे खंबे पे की लाईट बंद पड़ी.
तर आपण पाहू शकतो की लातूर शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये येणारा आणि मोठ्या लोकसंख्येचा हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये लहान लहान मुलांवर जर कुत्र्याचा हल्ला होत असेल, त्याचबरोबर या ठिकाणी इतके वर्ष झालेलं आहे, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, लाईट सुद्धा पुढे गेल्याच्या नंतर एक दोन जर खंबे सोडले, लाईटचे पोल सोडले, तर त्याच्यानंतर संपूर्ण प्रभागामध्ये या ठिकाणी लाईट नाही. तर अशा प्रकारच्या मागास आणि आदिमानवाच्या काळामध्ये या ठिकाणी लोकांना महानगरपालिका प्रशासनानं आणि इथल्या लोकप्रतिनिधींना ठेवलेलं आपण पाहत आहोत. हे चित्र जर येणाऱ्या काळामध्ये बदललं नाही तर लोकांमध्ये प्रशासनाच्या आणि इथल्या लोकप्रतिनिधीच्या, स्थानिक लोकप्रतिनिधीच्या विरोधामधला असंतोष हा वाढत जाणार आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसावेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.